अरे बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
बहन कुमारी मायावती जी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बहन कुमारी मायावती जी जिंदाबाद.
बदल दो.
बीएसपी आई है,
नई रोशनी लाई है.
अरे बीएसपी आई है,
नई रोशनी लाई है.
फूले के सम्मान में
बीएसपी मैदान में.
अरे अन्ना भाऊ के सम्मान में
बीएसपी मैदान में.
बीएसपी की क्या पहचान?
पीला झंडा हाथी निशान.
बीएसपी की क्या पहचान?
पीला झेंडा हाथी निशान.
मी बहुजन समाज पार्टी राज्य कार्यकारी सदस्य विलास शेरखाने. आज आम्ही आहोत उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील कलेक्टर कचेरी, कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर. 1 ऑगस्ट 2024 सात सदस्य खंडपीठानं जो एससी एसटी वर्गीकरण आणि क्रिमिनल जो आदेश दिलेला आहे, जो निर्णय दिलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये आमच्या बहुजन समाज पार्टीच्या सर्वेसर्वा बहीण कुमारी मायावतीजी यांच्या दिशानिर्देशाद्वारे आणि प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या आदेशाने आज उस्मानाबाद जिल्हा कमिटी यांच्या वतीने आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे की एससी आणि एसटी हे जे वर्गीकरण करा अशा संदर्भाचा जो आदेश आहे, त्या आदेशाच्या विरोधामध्ये आम्ही उस्मानाबाद जिल्हा कमिटीच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे की ज्या बाबासाहेबांनी एससी एसटी या समाजासाठी खऱ्या अर्थानं कवच निर्माण केलं, हे कवच भेदण्याचं काम हे मनुवादी प्रणाली असणारे जे पक्ष आहेत, ज्या संघटना आहेत, ते करू पाहतायत. आमचं म्हणणं असं आहे बहुजन समाज पार्टीचं की महामहिम राष्ट्रपती आदरणीय मुर्मूताई यांनी या निर्णयाच्या विरोधामध्ये समीक्षा करून खऱ्या अर्थानं लोकसभेचं अधिवेशन बोलवून त्या ठिकाणी जो आमचा अधिकार हक्क आहे एससी आणि एसटीचा, तो पूर्ववत करावा व आम्हाला न्याय द्यावा, ह्या भूमिकेसाठी आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे आणि माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जय भीम, जय.